डबल तू वाटी गेला की नाही गेला पाहिजे आमच्या. हा, थांब रे तू.
ए शांती सोडव म्हणले.
आता काय तर सोडतो रे तुले, तुला मला मारलं ना पहिले, तुला मला मारलं ना. थांब तू, तुझ्या पिशारच काढतो आता. जाशील रे मुनशा आता वाटी जाशील रे, घेशील रे बाईसोबत पंगा घेशील.
अरे वाचवा रे मला, शांता मारून राहिली रे, वाचवा रे. दाबलार भाऊ मुनशे.
थांब बरं झाबरू, लवकर लवकर चल, घे बरं त्या रस्त्यावर गाडा आपलं, पाहू त्याचा हात आज.
हे होंडा होंडा चल चल चल. हे, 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 हे. शांता शांता हे काय रिकामी कामं लावले तुला? जाऊ नको ना, काही फायदा नाही त्याच्यात. हा, काल भांडणं करून आईल तू.
त्याचे रिकामे काम तो असंच करत जाईन, आपल्याला जाऊच नाही देणार तो या रस्त्यानं आपल्याला. आज जर आपण काही बोललो नाही तर आज त्याचा हातच पाहायचा आहे आम्हाला.
ओ शांता, तू काऊन नाही समजून घेऊन राहील? त्याला कोणा बैकून दिलाय बाबा, तू तसा नाही आहे. हा, कोणतरी त्याचे कान भरले ना म्हणून तो करून राहिला असं. थांबणं तो थंडा होईन ना, हा, शांतता होईन त्याची. हा, काही जाऊ नको तरी फालतू काही भांडणं करू नको.
कुंड्याला तर काय काय शेण खाते का तो? हा, लहान लेकरू आहे का तो? एवढा मोठा माणूस, हा, एवढी मोठी वय झाली ना त्याची, डंगरा झाला ना तरी त्याला अक्कल नाही आली अजून, समजत नाही त्याला.
मावशी, या शांताराम भाऊच काय ऐकू नको तू. हा शांताराम भाऊ भेते, हा गांडीले पाय लावून कुठे पळून जाते. हा चल, त्या मुंशा कसं माझी न तो जास्त मग वय वय करीन तो जास्त. एकदा रस्ता वाढवला आणि त्याला जर अशीच आपण ढिलाई दिली, हा तो जाऊ नाही देणार त्या रस्त्यानं आपल्याला. मग पावसाळ्यात काय कुकडे जाशील, कोण्या रस्त्यानं जाशील आपण?
माणूस लय आहे ना रे, हा माणूस भेते ना म्हणून तर या माणसाला कोणी जाऊ नाही देत, म्हणून तर त्यांना रस्ता अडवला की नाही. त्याला माहित आहे ना, त्याला माहित आहे ना की शांताराम काही म्हणत नाही म्हणून, म्हणून तो अडून राहिला.
शांता मी भेट नाही ना, पण काय फालतू काही फायदा नाही त्या गोष्टीत. हा त्याचा राग गेला त्याला कशाला तरी म्हणून तो करून राहिला, कोणीतरी त्याला बैकून दिलं. हा तेवढं समजून घेत जा ना तू. भांडणं केल्यानं काही फायदा नसते ना. हा आपल्याला चार चौघ भांडणं मोड्याला बोलवतात, आपणच भांडणं केले तर लोक काय म्हणतील? हा
गरज नाही आपल्याला दुसऱ्याचे भांडणं मोडायची आणि नाही बलावलं चालते कोण आपल्याला. हा, आपल्या गया तिकडे हड्डी अटकून राहिली ना, आपला रस्ता बंद होऊन राहिला ना, लोकांचं काय आहे? काही टेन्शन घेऊ नका आणि तुम्ही येऊ बी नका, मीच सांभाळतो हे काय आहे तर, मी करतो हँडल काय आहे तर. अरे झाबरू, हान गाड्या लवकर, चल लवकर.
मावशी हे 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 होंडा होंडा हे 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 ना रे, हे ना हे ना. अबरे काल अगोपणा करून काल ते गाडं नेऊन राहिला तरी मर्या रे काम ना धाम. त्या मुनशी काल भांडणं करता बा. हे शांत फालतू त्याला चपला मारी घेणार त्यानं, त्याच्या इज्जतच बरबादा. हा आणि भांडणं केस फेस केली अजून कोर्टा गाठीन बस. हा मला इतके घ्यायला जावं लागत जाई तारीखवर, काही जाणार नाही बा. हा सारा गाव मजा पाहिजे ना गाडे हो, फालतू काय आगाऊपणा करू का? हा हो झाबऱ्या झाबऱ्या, तुम्ही चूप बसा शांताराम, तुम्हाला काही समजत नाही. हा काय राजा पालो कसे कामं करता. हा शांता मावशी चाल बा, चल मावशी, या माणसा म्हटलं ऐकू नको तू.
ते झाबरू, गाडा हान बरं लवकर, आज त्याचा हातच पाहू आणि या माणसा म्हटलं काही ऐकू नको. चाल गाडा हान लवकर पटकनी. असा रस्ता अडवते तो आज मुनशा, आज त्याचा हातच पाय तुम्ही, नाही त्याचे दोन मुनशे केले तर मग म्हणजे आज.
हे गोरा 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 हे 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 हे. हा म्हटलं तर शांता जराशी काय ऐकून नाही राहिली आता. त्या बुडेल थांबलं लागेल मला कुठे आता आणि त्याला न्या लागेल म्हटलं. शांता त्याच्या म्हटलं ऐकते तरी. आता मला तर बस आता तर काही धाब्यावर ठेलायचे ना. हा? मला तर बस बोलूनच राहिली ना ते. हा पा लागेल मला, जा लागेल त्या बुड्याले भेटा लागेल. हा हा काही शिवला काय वेळा खुश असतो तर.
मस्त असं केलं ना मुंशीराम असा बैकून दिला, असा चार्जिंग केला की बस. हा आता फायटिंगच आहे ना रे. हो शांतारामने मारते रे गड्या तो. हो तशी त्या शांतारामनं मैले खाजवायला आहे ना, माझी पुरी आग व्हायला आहे. हा मुनशा दिला माझ्या बैकून <laughs> त्याचाच आनंद आहे मले.
जमलं रे बाबा हे कोणाच्या याच्यात बोटं घालायचं काम तर. हो हो पण काही कामं धंदा नाही पाय ना बा. हे झालं ना आता बरं झाले ना बोटं घालणं. हा काय पोटा पाणी लाईन लावणं
आपल्याला तर काही काम करायची काम नाही बा. हा आपल्याला बसूनही खाल्लं तर पुरते.
ना बापाच्या भरोशा बाप दिला घराच्या बाहेर काढून तिकडे राहिले का तू कटणार. हं? आणि आम्ही खातो चलडूल. हं? अरे हे तुझ्या पोरग जमलं हे घे ना दाबू. हा, कोपरा काबरा ऊस हं, खोली हा, सोपी आहे का ते? आता कसं धुपूट पाहून राहिलं इंजन मधलं. भानू हे करणं लग्न Love करते तो प्रेम प्रेम घे ना आता. कशा मसाला झाला लागून राहिला रे. तर बा जाय रे आली भो कशी करायला सादर जाय ना आता. हं? आई डोकसं खाऊन राहिला आटीचा फालतू मस्त गरम करून राहिला माया. पहिलेच त्या मसाला ऐकून नाही राहिला काही. लेका एवढा मोठा शिकला लेका त्या मसाला धरून राहिला बाबा. काले प्रेम मन प्रेम करा माणसानं अर्धी खान सुखान राहा. हा गरम झपला असता बाबू बुढ्या भरोसा. मोबाईल गिबाईल गाडी माडी सारी हवा असती. आता पायदल काही खरं नाही, जिंदगी बेकार आहे तुझी. हो डॉक्टर न खाऊन रे भाऊ जाणे माया काम करू देन मले. हा मी मा पाहून घेईन ना हिसके घ्यायचं काय तर. मला नव्हतं खाणं मा बुड्या भरोसा. हा, आणि तरी मा प्रेम सक्सेस झालं ना. हा माई पोरी मा ताब्यात आली ना, टेन्शन न घेऊन आता लग्न आहे ना माया. 5000 सबस्क्रायबर झाले की थांब ना जरा शांत ठेव ना. 5000 सबस्क्रायबर होती ना कधी तुझे लग्न होई? लग्न का झुरू झुरू मरशील तू, अर्धा खलास होतले का काय दम राहणार ती या मसाले मागे फिरू फिरू दोन्ही पाय फिरतीन ती. हा त्याच्यातला तिसरा पाय फिरला तर मग तो विशेष गाव खोल ल्या काही दम नाही राहणार त्या. जाय ना भाऊ रस्त्यानं लागणं फालतू काय डोकं खाऊ नको ना माया. पहिले हा मसाला जाणार शांताराम भाऊ किरकिर करते यात. हा जाय ना त्या भरोशा हवा माया लागायची बस. हा Love डे झाले सुरू की मग कोणता chocolate day, hug day, rose day दे ना आता धोत्र्याचं फुल या लवरले. आता काय सोया कोकणी तरी आठवण करून दिली रे काय मसाले मागे राहून राहिलो तर तेही मला लक्षात नव्हतं बा. अरे आज रोज डे आहे गड्या. हो, आज आज मा परीले मला फुल द्या लागेल गुलाबाचं, जास्त लागेल मला. हा तिला आईला बी म्हणाच लागेल ना मला आता. हो हो बरं बरं गेला का तुला भांडणा भांडणा का मला बैकून द्यायच्या द्यायच्यात बरोबर तुला दिवसही दिला सांगून मला. चांगलं काम केलं गड्या तुला. का भाण्या काय दिवस आले हे, काय हवा करसले का तू? हा? आमचं म्हणलं का थटथट तुटते का मसाला दारू. हं? काय बा एवढी वाईट परिस्थिती तुझी यावर. काय दुसरं काम थांबल ना बाबा. हा, या मसाला फसाला शोभतात का तुले?
गडे गेले ते दिवस, राहिला त्या आठवणी. आता काय त्या मागच्या उकरून काढून राहिला, हं? जे आहे त्याच्यात समाधान माना माणसात. आता मसाला तारून राहिलो, रोजदारी भेटून राहिली, हं? खाणं पिणं होऊन राहिलं दोन टाइमचं, हं? जाऊ दे ना, आता विचार करायला पुरत नाही आता मागच्या दिवसाचा. जाऊ दे, मी तुझी अशीच मजाक करून आलतो. तुले म्हटलं रोज डे आहे, आहे की ना बा माहीत काही नाही. हा, मी तुले गरम करायला प्रयत्न करत होतो. जाय होय तू, जाय बरं, मी पाहते हा मसाला. जाय होय, पोरी गुलाबा फुल देऊन ये. तर मी बिहार गरम नाही झालो ना, आता मी तुला साधून सुधून मग काय केला असता, मला माहित आहे ना तू कसा असता. हा, पाय बरं मग एवढा मसाला पाय तू, मी नेतो मग एक गुलाबाचं फुल आणि देतो तुला. हो, जाय जाय तू. तिने आठवण आली बापा, नाही तर मग कसं अजून वांदे असते माय. तिने म्हटलं असतं बा रोज डे आणि मला गुलाबा फुलं दिलं नाही तुला, घ्या आपतच आहे नाही. हं? सारे डे आपल्याला करा लागती. बरं की नाही यांना आठवण दिली आपल्याला.
त्या मुन्शीराम तर शोभलेले का रस्त्यात खोडं टाकून राहिला, काही दगडं टाकून राहिला, काही लाज आहे सायली हो याली? हो, अक्कल आहे की काही हो या मुनशाले? अरे बाबा, या मुनशाला कोणतरी अक्कल पाहिजे आहे, नाही त्याचं डोकं एवढं चालते का? हं? याला कोणतरी बैकून दिलाय मुनशाले, म्हणून हा रिकामे कामं करून राहिला. हा, आणि याची कुठेतरी ठण केलं असेल मुनशाची, म्हणून ह्या शांतारामचा रस्ता अडवला त्यानं. त्या मुन्शीरामच्या बापाचा रस्ता आहे. सांगतो आता, ते शांता जर तटीसा गेली आणि तिनं जर धिंगाणा घातला भाऊ, हा, आणि त्याला जर झोडलं तर लहान इज्जत जाईन का त्याची? हा लेका, काही पाहिणं नाही देखणं नाही लेका. हा मुनशा काही रिकामे कामं करते बा. आता कसं तो शांताराम होता म्हणून, त्यानंतर तरी जर Shantabai असती की नाही, बस त्याची एका मुनशाचे दोन मुनशेच केले असते तिनं. ते तर कोणाची ऐकत नाही मग. नाही, शांतानं झोडायलाच पाहिजे, त्याला चपलाच मारायला पाहिजे दोन चार, ता तो लाईनवर येईल. आपण गेलतो त्याला सांगितलं ना त्याला समजून की गड्या असं रिकामे कामं करू नको. ऐकलं का? तो काय म्हणे, तुम्हाला काय करा लागतं, तुमचं हेलं चारा आणि तुम्ही मला काय छानपणा शिकवायला आले? हां, तुम्हाला तुमच्या पोरं अर्धी खाऊ नाही घाल पाय, आपली इज्जत कमी केली की नाही फालतू त्यानं, आपलीच काढली त्यानं करोडपट्टी. त्यापेक्षा बरं आहे ना शांतान जा आणि दोन चार चपला मारा झाले. नाही, शांता ऐकली की मग कोणाचं ऐकते का ते? हो हो, मग तर तिच्या बापाचं नाही ऐकत ते. मग तर शांतारामले तर अशीच भागते ते धाब्यावर. खतरनाक आहे ते, लय बेकार ते, राग आला तिले की हो, मग कोणाचंच नाही ऐकत ते. मग तुम्ही 100% बैकून दिलाय मुनश्या. हो, काहीतरी कुकडी तर ठणकेला पण मुनशाची बी आणि तो बैकून देण्याची ठणकेला. दुसरं कोण असेल रे बा, तूही चवल्या जाय ना ते शिवल्या, दुसरा कोण आहे गावामध्ये? तोच बिबा भरते तोटी नाही तोटी. हा, त्याचंच काम आहे. तोही होता म्हणतात ना काल तटीचा शांताराम सोबत झालं भांडण ता त्यानंच बिबा भरेला हा, दुसरं कोण नाही भरत. तुल्या काय? अरे कुठी असतेच तो तोंड घालेले. हो, जटी खाईन तटी झागीन तो. त्यानं कोणाचं सुद्धा पाहिलं माई अवल्यात असून काय फायदा नाही ते. ह, कसं वाटते त्याचा जीव घ्या रात्री.
बुडबा बुडबा, लवकर चाला राजा, Shantabai ऐकली बा.
ऐकली रे बा शांता, काय झालं?
बापा, ते मुंशीरामले मारायला गेली शांता, त्यानं रस्ता नाही अडवला का? तुम्हाला माहित नाही का ते कांड? हा, चाला बरं तटलो.
त्याला एवढं काय टेन्शन घेऊन राहिला बे, दोन चार चपला मारून त्या मुनशाले तर आता समजीन त्याले रस्ता कसा अडवते तर. जाऊ दे, पाहिला आम्ही ते काय आहे तर. हा, मारू दे त्याले दोन चार चपला.
राजा बुडवा, तुम्ही काही बोलून राहिले का? माणसासारखा माणूस आहे ना बुवा. हं? चपला मारल्या साऱ्या गावात थू थू होईन ना त्याची. हा, जाऊ द्या ना, त्याला अक्कल नाही तर काय करता त्यासोबत भांडणं करताय? शांताला मी समजू समजू थकलो. हा, तरच काय ऐकलं नाही तिनं. हा, गाडं घेतलं आणि निघाली ते. हा, तुम्ही चला बा तटलोक, तुमच्या म्हटलं तरी ऐकीन ते.
शांत बोयकल्यावर ते आमचं ऐकते का भाऊ? हं? आम्हाला काही जुमातच नाही ते आता. आता मारल्याशिवाय राहत नाही ते. हो, बेकार आहे ते काम.
चला ना बापा, तुमच्या म्हटलं दोन शब्द ऐकते ते, तुमचा शब्द नाही पडत ना जडसा. हा, तुम्हाला मान देते ना ते. चला बा तटलोर, त्याला समजून सांगा तुम्ही.
डेंगड्या झोड देईन त्याले, तो त्याच लायकीचा आहे ना रे बा. दुसऱ्याचा काल ऐकते तो, त्याच्या कान भरेलात कोणा. हा, म्हणून तो माजला जास्त. रस्त्यात काही दगड टाकून राहिला, काही खोळ आणून टाकून राहिला, पुरा रस्ता अडवला त्यानं. आता तर पाहून आलो आम्ही. हा, त्याला समजून नाही सांगितलं आम्ही, तो ऐकायला लायकीचा नाही की. हो, मारू दे त्याले शांताले.
बा गावात भांडणं बरोबर नाही ते, समजीन ना त्याले. हा, थंडा होईन ना, त्याला राग येलाय म्हणून तो आता कसा वय वय करून राहिला.
जाऊ आपण, जाऊ, थांब थांब, आवरायले जाऊ आपण, पण दोन चार चपला मारू दे शांताले पहिले. हा, चांगला कुताळून घेऊ दे आणि मग जाऊ आवरायले आपण. हा, मग काय तर आम्ही पाहतो लागलं तर दोघं जण.
राजा, तुम्ही ऐकत नाही बा, चला ना लवकर, चला ना.
बरं बापा, चाल बा चाल. हा मित्र, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. मित्रांनो, आपला व्हिडिओ पाठवा बरं. आता शांता काय करते पापुडे.
परी, परी, इकडे ये ना.
अरे भानू, काय झालं?
Happy Rose Day, my darling Pari.
Same to you Bhanu. अरे तर बापा भानू, आठवणही नव्हती रे आजचा रोज डे आहे म्हणून. तुला बरी आठवण राहिली रे.
ठेवाच लागते परी, प्रेम केलं ना आता. हा, सर्वच आठवण ठेवा लागते. पहिल्या दिवशी भेटलो कधी, काय कधी कसं, सर्व गोष्टी आठवण ठेवा लागतात.
रे भानू, बरोबर आहे तुझ्या, पण का रे, मी तर तुला गुलाबाचं फुलही नाही आणलं द्यायले.
पाय, मी ना एक फुल नाही, मी दोन फुल आणले. मला माहित होतं त्या कामात काही लक्ष राहणार नाही, तू करतो अभ्यास. हा, तू आहे आता मन चिंतन सर्व तुझं अभ्यासाच आहे. हा, तुला काही इकडल्या तिकडल्या गोष्टीत आता काही लक्ष नाही, तर मी नाच दोन फुलं आणले तुझ्यासाठी. पाय.
ना बापा, तू चांगला आहे भानू, म्हणून तर तुला पसंत केलं की नाही मी ना, म्हणून तर एवढा माझ्या जीव तुझ्यावर फिदा झाला की नाही. I love you Bhanu, I love you.
21 परी, अशी रोज डेच्या दिवशी. हं?
हा भानू, ते काही नाही बरं, तू तुझं काम कर, मी माझं काम करतो. आता आपण रोज डे झाला की नाही आपला साजरा, मग बस झाला आता. आता जे काय होईन की नाही ते लग्न झाल्यावरच भानू. आता आपल्यावर कसं जिम्मेदारी येईल आहे सगळी, आपल्याला ते पार पाडा लागते अगोदर.
हो परी, बरोबर. हो हो, चाल चाल, मी येतो एकदा परी. हा, Happy Rose Day, I love you Pari.
Happy Rose Day Bhanu, I love you too. जा आता लवकर जा बरं. बाय बाय भानू.
हो हो हो, गोरा गोरा गोरा. मावशी हराम खोरान पाय मावशी, हा खोडण दगडण वगडं आणून टाकला आहे रस्त्यात, पाय रस्ता अडवला आहे ना.
हो ना रे, मला दिसूनच राहिला ना ते. तो लय शिल्लक आहे ना रे, लय शिल्लक आहे तो. आता नाही का तो त्याचा हात पाहत होती ना मी. नयात दबेला काय सांगा तो आता आता नाही निघून राहिला बाहेर. दगडन ते हे खोडं टाकलं आणि झालं काय याचं काम आता? हा गेला कोणा नयात दबेला तो? हे रे म्हणा मुंशा, तू निघ ना बाहेर, काय दबला कुठी?
नाही येत मावशी, तो त्याची फटारली, हा फटारली त्याची, आता फाटली ना त्याची हातभर.
तर बरं झाबरू, हे दगडन हे आपल्यालाच खोडं उचला लागतील सगळे आणि मग पाहू त्याचा हात काय आहे तर काय म्हणते मग तर पाहूच.
काय आपल्या का बापाची प्रॉपर्टी आहे काय? हा कुकडे हा हा रस्ता आपल्या बापाला आहे का? खरेदी करेल महारातून कोणता रस्ता आहे तुमचा? आली मोठी तू गाडा घेऊन तर का हो शांती?
वाट पाहून राहील मी. बरं आला ना तू, बरं आला ना.
करतो तू हो का हो? काय करतो तू? आली मोठी गाडा घेऊन चालू हा त्या नवऱ्याला दिलं मी मागं काल पाठवून. हा तू आलीस तरी गाडा घेऊन आलीस चालू आहे तू वाटी रस्ता बसता नाही तुया मागच्या मागं वापस. हो हो जबऱ्या चल होय नाही ते गाडा मागं.
गाडं कसं वापस जाईन रे? ते का बापाचा रस्ता आहे काय? सरकारी रस्ता आहे हा. गाडं तुया उरावून जाईन पण मागे नाही जाणार गाडं. समजले का रे तुम्ही आम्हाला? हा? आम्ही काही म्हणून नाही राहिलो तर जास्तच फायदा घेऊन राहिले तुम्ही. हा अदलोक आमचा रस्ता होता ना हा, आता काऊन रस्ता अडवला तुम्ही ना? हा
आणि त्या बायला घातली बाई पुढे. हा ये ना म्हणा त्याला मर्द असीन तर मर्द मर्द अशी बोलीन, बाईची काय बोलू? हा त्याशी काय बोलू मी? हा तशी तशी तू अगो बाई आहेस, त्या नादी लागले जाते का कोणाच्या ना?
रंगी जाऊ करू नको म्हणजे वाळल्यात मारीन ते. हा
तू ये ये ना मारून दाखव ना तू. हा एखाद्या पोरशी तर दाखव मारून.
तू थांब रे, तू थांब रे, तुला एकाच्या पोरचीत दाखवतो कसं आहे तर, मारूनच दाखवतो तुला, थांब रे. अरे जास्त तोंड फुटून राहिलं का तुला? हा एकाच्या पोटची आहेस काय आणि दोनच्या आहेस काय? जास्त शिल्लक चालून राहिला का रे तू? हा तू कितीच्या पोटचा आहेस रे? सांग ना, कितीच्या पोटचा असतं?
त्याबरोबर कोण बोलीन रे अगो बाई सोबत? हा तो कुकडे गेला त्या बायला घातली त्याच्या बांगल्या तिकडे. हा कुकडे दाबून ठेवला त्याला घरात अण्णा त्याला होतीसा त्याबरोबर काय बोलू मी शिल्लक वानाचे?
या मायचा तू बायलान गेल्या करून राहिला का रे भडवे? मीच का फियाव ना तुले? मानवरा का आले पाहिजे अटी तुले घ्याले.
हो मा हो
च्या, हात नको लावू बरं मले. केस सोड लवकर माये, केस सोड बाबू. हा माऊन वाईट कोण नाही बरं, सोड लवकर.
करशील हो तू? हा मी काय तू का बाई आहेस का? सोडतो का तुले? थांब तुला आता दाखतो. घे ना आता हिसके. काय हो, फडफड करस ना.
थांब रे तू, दाखवा लागते का रे तुला हिसका माय? थांब रे, थांब रे तू, थांब रे तू, थांब रे. जसं शिल्लक चालून राहिला का रे मुंशा? डबल तू वाटी गेला की नाही गेला पाहिजे आमच्या. हा? थांब रे तू.
ए शांती सोडव म्हणले.
आता काय सोडतो रे तुले? तुला मला मारलं ना पहिले, तुला मला मारलं ना. थांब तू, तुझ्या पिशारच काढतो आता.
रे मुंशा, आता वाटी जाशील रे, घेशील रे बाईसोबत पंगा घेशील.
अरे वाचवा रे मला, शांता मारून राहिली रे, वाचवा रे. दाबलार भाऊ मुनशा, घेशील वय वय घेशील बाईसोबत खेटे. हा शांताराम कसा गरीब माणूस आहे ना, घेऊन राहिला हिसके घे ना आता दाबून.
वा सांगा ना शांताले, आवरा ना आवरा ना.
झोडू देणार त्याले, झोडू देणं चांगला, झोडू दे चांगला, हो मजबूत त्याले.
आपल्या नांदीच नाही लागायचं आणि रस्ता न फस्ता तर कधीच नाही अडवायचा. हा आमचा रस्ता आहे हा, शिल्लक नको चालत जाऊ बाबू. हा मनात आला तसं करतो.
आता नाही म्हणून ना मला, मारू नको तू, मारू नको ना. हो बुडे बा पानो शांताराम, बायको लावून तू यार मारून राहिली मला.
आता काय म्हणून राहिला रे शांताराम, लय आवाज देऊन राहिला. हा मग आता मोठा म्हणत रे बायलान गेला, शानपणा करतो जास्त. हा, शिल्लक तो दे.
शांता मारू नको त्याले, शांता सोड, मारू नको त्याले.
हा ना व, तो कसा रस्ता अडवते तर पाहतो ना त्याची, एकदा जिरवतो ना, डबल करे की नाही करे असे काम तो.
अरे गड्या आवरण त्या बायकोला आवरण गड्या.
दोन गळ्या तुला पंगा घेऊ नको मा बरोबर कसं. हा मा बरोबर पैलवान आहे, घे ना आता दाबून कसं सोडलं तुला शांताना. अगाऊपणा नको करत जाऊ तू. जाऊ दे शांता, मरेलाल काय मारतं, जाऊ दे जाऊ दे, सोड त्याला सोड.
आता जर बाबू तुला रस्ता अडवला तर तुया विचार करजो बाबू तू. हा आता तरी एवढं मारलं नाही तुले, मग पाहिजे तू काय होईन तुझ्या हाल तर.
आता अजिबात नाही रस्ता आठवणार. आता नाही, आता काहीच नाही करणार, तुमच्याशी खेटेच नाही घेणार. मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा बरं. हा बेजा जोडलं बा शांतान मला.